नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाच्या उत्तम वजनवाढीसाठी लहान मुलांना एक पौष्टिक आणि पूरक आहार म्हणून देता येतील कुठलेही कृत्रिम रंग, रसायने किंवा ॲडेड फ्लेवर नसणारे सहा प्रकारचे cerelac कसे बनवायचे याच्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत. त्यासोबतच बाळाच्या उत्तम वजनवाढीसाठी रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी भरपूर साऱ्या चविष्ट आणि पौष्टिक अशा रेसिपीजही पाहिलेल्या आहेत. आज आपण सहा ते चोवीस महिन्याच्या बाळाच्या साठी एक पूरक पौष्टिक आहार म्हणून डाळ आणि तांदळाचं cerelac कसं बनवायचं हे पाहणार आहोत आणि सगळ्यात शेवटी हे cerelac फळांच्या फ्लेवरमध्ये कसं बनवायचं याची रेसिपीही पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. चला तर मग आपण cerelac बनवण्यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे आणि प्रत्येकी पाव वाटी मटकीची डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ आणि हरभरा डाळ घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी तूर डाळही घालू शकता. तर आता ह्या सगळ्या पाव पाव वाटी डाळी आणि मूग डाळ आणि तांदूळ मी अर्धी वाटी घेतलेला आहे आणि याला जर आता काही धूळ किंवा पावडर असतील तर त्या स्वच्छ निघून जाण्यासाठी आपण हे तांदूळ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून सुकवून घेणार आहोत. इथे मी हे बनवण्यासाठी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता. आता हे व्यवस्थित सुक चार ते पाच तासानंतर सुकल्यानंतर आपण ते भाजून घेऊया. हे भाजून घेतल्यामुळे हे cerelac पचायला हलकं जातं आणि दळलंही व्यवस्थित जातं. शिवाय याच्यामध्ये जर काही पाण्याचा अंश राहिला असेल तर तो व्यवस्थित कमी होतो आणि cerelac छान तीन महिन्यापर्यंत हवाबंद डब्यामध्ये टिकण्यासाठी मदत होते. त्यामुळे हे cerelac भाजूनच नंतर याचं cerelac बनवा. काही लोक हे बनवत असताना याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा बदाम वगैरे घालतात, परंतु आपण हे नंतर बनवत असताना त्याची चव आणि पौष्टिकता वाढवण्यासाठी फळं घालतो, ड्रायफ्रूट पावडर घालतो किंवा मध घालतो, तूप घालतो, गूळ घालतो, काही भाज्या घालतो. त्यामुळे प्रत्येकच वेळी बदाम घालण्याची आवश्यकता नाही आहे. शिवाय बदाम घातल्यामुळं हे व्यवस्थित बारीक होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला जाळी खूप लवकर धरली जाते. त्यामुळं हे आत्ता हे बनवत असताना सेरेलॅकमध्ये बदाम घालण्याऐवजी ज्यावेळेस आपण ती cerelac बनवतो त्या खिरीमध्ये जर बदाम घातले तर ते जास्त उपयुक्त ठरतं. आता याच्यामध्ये मी थोडासा साबुदाणाही भाजून घातलेला आहे. साबुदाण्यामुळे याला एक छान सेरेलॅकला दाटसरपणा येतो आणि ते जास्त घट्ट व्हायला मदत होते. आता हे थोडंसं रवाळ दळून मी ते व्यवस्थित गाळणीतून बा चाळून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही मोठा तुकडा राहणार नाही आणि सहा महिन्याच्या बाळाला ते सहज खाता येईल. आता हे व्यवस्थित दळून होतं. थोडंसं रवाळ दळा म्हणजे याची खीर छान होते. आता हे cerelac आपण फळांच्या फ्लेवरमध्ये कसं बनवायचं हे पाहूया. त्यासाठी मी एक सफरचंद घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही दुसरं कोणतंही फळ घेऊ शकता. आता आपल्याला हे एक वर्षाच्या आतील बाळाला द्यायचं आहे, त्यामुळे मी ते साल काढून घेतलेलं आहे. मोठ्या मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही ते सालासहितही त्याची प्युरी करू शकता किंवा ते फळ किसूनही त्यामध्ये घालू शकता. तर जे तुम्हाला फळ हवं असेल ते या प्रकारात प्युरी तयार करून घ्या आणि नंतर आपण ती सेरेलॅकमध्ये ही प्युरी घालून त्याला फ्लेवर देऊ शकतो. सुरुवातीला बाळाला आहारामध्ये मीठ किंवा साखर दिलं जात नाही एक वर्षाच्या अगोदर, तर त्यावेळी पदार्थांना चव येण्यासाठी आणि त्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी अशा फ्लेवरमध्ये तुम्ही cerelac तयार करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेणार आहे, म्हणजे त्याच्या शिजताना गुठळ्या बनणार नाहीत आणि हे उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ते घालून घेऊया. तांदूळ हा एक पोटभरीचा आणि सहज पचणारा, लहान मुलांना भरपूर ऊर्जा देणारा, त्वचेला पोषण देणारा, शरीरातील ऊर्जा तया-, कमी करणारा घटक आहे. तांदळामध्ये protein, carbohydrate, fibre, natural sugar, calcium, iron, vitamin B one, B B two, B six, vitamin K, C मुबलक प्रमाणात असतात. त्यासोबतच डाळी देखील अँटीऑक्सिडंट असतात, उष्णता कमी करतात, पचन सुधारण्यासाठी मदत करतात. डाळी हा protein, fibre, carbohydrate, calcium, iron, phosphorus, झिंकचा खूप चांगला स्रोत आहे. त्यासोबतच डाळींमध्ये vitamin A, E, B six, C, K मुबलक प्रमाणात असतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीत जर cerelac बनवून बाळाला दिलं तर तो एक पूरक आहार होतो. आता हे व्यवस्थित पाच ते सहा मिनिटांमध्ये शिजल्यानंतर त्याची पौष्टिकता आणखीन वाढवण्यासाठी मी त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर घातलेली आहे. आता हे cerelac थोडंसं थंड झाल्यानंतर बाळाला सर्विंगच्या वेळी आपण जी प्युरी बनवून घेतलेली असते फळाची ती याच्यामध्ये घाला, म्हणजे याची पौष्टिकता तर वाढेलच, शिवाय त्याची चवही छान येईल आणि वेगळं साखर किंवा मीठ यामध्ये घालण्याची आवश्यकता पडणार नाही. तर अशा पद्धतीचं भरपूर चौष्टिक, पौष्टिक, चविष्ट, कुठलंही कृत्रिम रंग आणि रसायनं नसणारं आणि मुख्य म्हणजे झटपट तयार होणारं cerelac घरी तयार करून बाळाला नक्की द्या. यासोबतच याची पौष्टिकता वाढवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये खजूरचे तुकडे घालू शकता, फळांचे तुकडे घालू शकता, मध घालू शकता, तूप घालू शकता किंवा भाज्यांच्या फ्लेवरमध्येही हे cerelac बनवू शकता. असं वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये cerelac कसं बनवायचं याबद्दलचाही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. यासोबतच नाचणी, डाळ तांदळाचं धान्य, मोड आलेले कडधान्य, ओट्स आणि मिक्स डाळी असे सहा प्रकारचे सेरेलॅकही तुम्ही बाळाला घरी तयार करून देऊ शकता. त्याबद्दलचेही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाळासाठी cerelac कसं बनवावं या याची एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही हे व्हिडिओ सगळे पाहू शकता.
लहान मुलांना अशा पद्धतीने जर घरी cerelac करून दिलं तर त्याच्यामध्ये कुठलेही कृत्रिम रंग, रसायनं नाहीत याची आपल्याला खात्री असते. शिवाय ते व्यवस्थित स्वच्छतेची काळजी करून घेतलेलं असतं, त्यामुळं असं cerelac घरी नक्की तयार करा. sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी भरपूर अशा चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीज, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांचा अभ्यास कसा असावा, खेळ कसे असावे याबद्दलचे बरेचसे सविस्तर माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंटसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. Thank you.